नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आज महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने पक्षाच्या सांगली जिल्हा कार्यालय येथे महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सांगली शहर जिल्हाध्यक्ष संजयजी बजाज, महिला शहर जिल्हाध्यक्ष संगीता हरगे, उत्तम कांबळे, माननीय नगरसेवक अभिजित हरी भोसले, विजय माळी, संदीप वनवाने, संजय औंधकर, डॉक्टर शुभम जाधव, महालिंग हेगडे, निलेश शहा, शारदा माळी, प्रियंका विचारे, संगीता जाधव, प्रणवी पाटील, तेजश्री अवघडे, लक्ष्मण मोने, विश्वास लोंढे, राहुल यमगर, आदर्श कांबळे, राजू कांबळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.